आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ही वर्षभरातील चोवीस एकादशीमधली सगळ्यात महत्त्वाची एकादशी. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये चार महिन्यांसाठी झोपी जातात अशी मान्यता आहे. भागवत संप्रदायासाठी ही फार मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी महिनाभर आधीपासूनच आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपुराकडे प्रस्थान करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी रात भगवान श्रीहरी विष्णूंच्या शयनकालाचा आरंभ होतो. देवशयनी एकादशी सतरा जुलैला आहे. या दिवशी विष्णूंची उपासना केली जाते. यातून भगवान श्रीहरी विष्णूंचे ध्यान पूजा केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेसाठी जातात. त्यानंतर चार महिन्यानंतर जेव्हा ते उठतात तेव्हा सूर्यदेव तूळ राशीत प्रवेश करतात. या दरम्यान शुभकार्य, विवाह, यज्ञ, गोदान, गृहप्रवेश यासारखी कार्यही केली जात नाहीत. त्याचप्रमाणे या एकादशीच्या दिवशी पाच कामंसुद्धा करू नयेत. एकादशी उपवासाचे नियम आहेत ते सुद्धा पाळावे. एकादशीचा उपवास सगळ्यात कठीण मानला जातो. एकादशी उपवासात विशेष नियम आणि शिस्त पाळली जाते, म्हणून तर इतर उपवासापेक्षा हा उपवास कठीण मानला जातो. एकादशीचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. परंतु या उपवासात मात्र काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आषाढ महिन्यातील एकादशी तिथीला शास्त्रात विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पहिली एकादशी सतरा जुलैला आहे. या एकादशीलाच आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी पूजा करण्याआधी ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ते ठिकाण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावं. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. एकादशी व्रत करताना खोटं बोलू नये. या व्रताचे फळ खोटे बोलून प्राप्त होत नाही. एकादशी व्रत करत असताना बोलण्यात गोडपणा आणि नम्रता ठेवावी. कुणालाही दुखावू नये. एकादशी व्रत करताना कोणत्या प्रकारची चुकीची कामं करू नये. मांस, मदिरा याचं सेवन करू नये. त्याचबरोबर तांदूळ आणि तांदळाने बनवलेले पदार्थही खाऊ नये. या दिवशी शक्यतो उपवास करावा, परंतु वृद्ध आणि रोगी व्यक्तींसाठी भोजन करणं आवश्यक आहे. या दिवशी एखाद्याची चुगली किंवा निंदासुद्धा करू नये. हिंसा करू नये. कायिक आणि वाचिक कुठलेही पापकर्म करू नये. ब्रह्मचर्याचं पालन करावं. केस कापू नये, नखं कापू नये. याचबरोबर घरातही स्वच्छता ठेवावी. कुठल्याही प्रकारची घाण ठेवू नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.